जावलीचा खोरा आहे pratap gad च्या पायथ्यापासून ते उत्तरेच्या साईडला कोकण दिवा आहे, या कोकण दिव्याच्या कड्यापर्यंत हे संपूर्ण जावलीचं खोरं म्हणलं जातं. या जावलीच्या खोऱ्यावरती एक म्हण होती, ती म्हण अशी होती की अस्वलीच्या केसामध्ये सोडलेले एक डोक्यातली ऊस सापडू शकते, परंतु जावलीच्या खोरात बलाढ्य देहाचा हत्ती सोडलेला सापडणं मुश्किल होतं. अजूनही देखील सूर्याची किरण ही जमिनीपर्यंत पोचत नाहीत, एवढं घनदाट जंगल आहे. या जंगलांमध्ये चंद्रराव मोरे राहत होते. महाराजांनी चंद्रराव मोरेने एक प्रेमाचा खलिदा पाठवला, म्हणजे आत्ताच्या भाषेत एक पत्र पाठवलं, अबा चंद्रराव मोरे आपण दोघे मराठे आहोत, मराठे म्हणून एक हिंदवी स्वराज्य उभं करू. परंतु चंद्रराव मोरे फार उन्मत्त आणि गर्विष्ठ स्वभावाचे होते, कारण की का की त्याकाळचा बादशाह म्हणजे आदिलशहा, आदिलशहाचा पाठिंबा हा चंद्रराव मोरे नव्हता. म्हणून चंद्रराव मोरेंना वाटलं माझी बाराबरी कोणी करू शकत नाही, म्हणून चंद्रराव मोरेंनी महाराजांना उलट खलिदा पाठवला. त्या खलिदामध्ये उल्लेख काय केला, अहो तुम्ही कसले राजे, तुम्ही केव्हा झालात राजे, या जावली प्रांताचा तर खरे राजे आम्हीच आहोत. या जावली तर जाणं पावली, उद्या यायचं असेल तर आजच या, तुमच्यासाठी दारू गोला सज्ज आपण युद्ध करण्यास तयार आहोत. महाराजांनी त्यावेळेस एकशे पंचेचाळीस सरदार निवडले.
तो गाइस अभी देखें कि ऐसा आपको मिलेगा गाइड के लिए, तो गाइड आप सहारा ले सकते हैं।
जावलीच्या खोऱ्यामध्ये जावलीच्या खोऱ्यात तीन महिने वेढा घातला. त्या तीन महिन्याच्या वेढ्यामध्ये
राणी गेली जेवण वाढून.
तो गाइड सहारा लेने के लिए आपको चार्जेस देना पड़ेगा, जो कि उनका फीस रहता है सात सौ हज़ार। आप कम रेंज में भी ले सकते हैं। तो जैसे कि जिसको ज़्यादा नॉलेज है उनका तो ज़्यादा रेट लगेगा। तो आप जैसे आपके ऊपर है, गाइड लेना है तो ले सकते हैं दोस्त, ऐसा कुछ प्रॉब्लम नहीं है। तो आपको प्रॉपर गाइड मिलेगा। तो वीडियो पे बन रही, क्योंकि हम लोग गाइड के लिए नहीं लिए सारा, हम लोग ऐसे ही घूम के जाएंगे। तो कंटिन्यू रहिए।
तिथे फुलं. काय?